देशमुख हत्या प्रकरणातील कारागृहातील आरोपींना व्हीआयपी ट्रीटमेंट मिळत असल्याचा आरोप केला जातोय. देशमुख कुटुंबाची कारागृह प्रशासन आणि मुख्यमंत्र्यांकडे या संदर्भातली तक्रार दाखल करण्यात आली. बावीस फेब्रुवारीचं सीसीटीव्ही फुटेज जिल्हा कारागृहाकडून डिलीट करण्यात आलंय. देशमुख कुटुंबियांनी हा मोठा आरोप केलाय. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील बीडच्या जिल्हा कारागृहात असलेल्या आरोपींना व्हीआयपी ट्रीटमेंट मिळत असल्याचा आरोप करण्यात आलाय. याबाबतची तक्रार कारागृह प्रशासन आणि थेट मुख्यमंत्र्यांना केली जाणार आहे. त्याबरोबरच या दरम्यानची माहिती आणि सीसीटीव्ही फुटेज मागितलं जात आहे. तर बावीस फेब्रुवारी पूर्वीचं सीसीटीव्ही फुटेज जिल्हा कारागृहानं डिलीट केल्याचा आरोप देशमुख कुटुंबियांनी केलाय.
आपण जी काही माहिती आपल्याला मिळालेली आहे की कारागृहामध्ये ज्या पद्धतीने कैद्यांना सेवा दिली जात आहे, ज्या ज्या ठिकाणी कैदी आहेत, ज्या ज्या ठिकाणी फिरलेले आहेत, त्या त्या ठिकाणचं आपण कारागृहामधलं सी सी टी व्ही माहितीच्या अधिकारात मागवणार आहोत. आणि पोलीस महासंचालक, महानिरीक्षक कारागृह सुधार सेवा यांच्याकडे मी तक्रार करणार आहे.